आपण आजवर खाद्य महोत्सव पाहिला असेल, नाट्य महोत्सव पाहिला असेल, चित्रपट महोत्सवही पाहिला असेल, पण कधी चिखल महोत्सव पाहिला आहेत काय? राधानगरी तालुक्यातील मानबेटपैकी चौके इथल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीनं चक्क चिखल महोत्सव भरवण्यात आला. आपल्या मातीशी नाळ जोडणारा आणि मातीच्या मायेची ऊब देणाऱ्या या महोत्सवाची जोरदार चर्चा आहे. धकाधकीच्या जीवनात आपण मातीचं महत्त्व विसरत चाललोय. लहानपणी मातीत मनसोक्त खेळणारी मुलं मोठी झाल्यावर मात्र त्याच मातीपासून दूर जातात. पण त्याच मातीची महती सांगणारा, मातीविषयी प्रेम जागृत करणारा चिखल महोत्सव अर्थात मड फेस्टिवलचं आयोजन या चौके इथल्या शाळेच्या वतीनं करण्यात आलं होतं. मातीविषयी सर्वांमध्ये प्रेम जागृत करणारा आणि मातीचं महत्त्व अधोरेखित करणारा चिखल महोत्सव बघण्यासाठी गर्दी झाली होती. माजी विद्यार्थी, गावकरी, गृहिणी आणि आबालवृद्धांनी उपस्थित राहून मातीबद्दल प्रेम दाखवून दिलं. क्रीडा शिक्षक DR Nalawade यांच्या संकल्पनेतून चिखल महोत्सव आयोजित केला होता. मातीमुळे कोणत्याही प्रकारचा संसर्ग होऊ नये यासाठी अंगावर आणि मातीमध्ये हळद टाकण्यात आली होती. त्याशिवाय गोमूत्राचा वापर करण्यात आला. चिखल महोत्सवाचं उद्घाटन मुख्याध्यापक SM Khadke यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी चिखलामध्ये मनसोक्त खेळण्याचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर चिखलात नृत्य केलं. रस्सी खेच, फुटबॉल, लंगडी, फुगडी यांसारखे खेळ खेळले गेले. या महोत्सवात विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनी देखील आनंद लुटला. डोक्यापासून पायापर्यंत चिखलानं माखलेले विद्यार्थी ओळखत सुद्धा नव्हते.